नमस्कार, डी एस फोर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. निकृष्ट दर्जा आणि निधीचा गैरवापर, येवला नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना पक्षांच्या वतीने चौकशीचे निवेदन. येवला शहरातील महत्त्वाकांक्षी भूमिगत गटार योजनेत मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचा आरोप करत शिवसेना गटनेते गणेश शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गट डॉक्टर संकेत शिंदे, शहर प्रमुख विशाल परदेशी व इतर पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी तुषार आहेर यांना निवेदन दिले. संबंधित ठेकेदाराची तत्काळ चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनावर स्वाक्षरी असलेले प्रमुख उपस्थित: अमोल शिंदे, वकील अहमद, अब्दुल गनी, शेख अरबाज अन्सारी, अक्षय राजपूत, इजाज शेख, प्रशांत शिंदे, सुनील शिंदे, समर्थ अलगट, बाल्यामामा इत्यादी. डी एस मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मी शिवसेनातर्फे, शिंदे गटातर्फे व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे आम्ही सी ओ साहेबांना निवेदन दिलं आहे व भुयारी गटार एकदम अ, निष्कळ दर्जाचं बांधकाम, जिथे पाईप वगैरे ते चंबर एकदम खराब चालू आहे. लोकांची समस्या आहे. लोक आम्हाला फोन करून सातत्याने सांगते, काम बोगस चालू आहे. लोक म्हातारे असो किंवा लहान पोरं असो, त्याच्यात पडू आले. तर याच्यात सी ओ साहेबांनी अ, उत्तर द्यावे.
शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हे भुयारी गटार संदर्भात सी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे की जे भुयारी गटारीचं जे काम येवल्यात चालू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं, पाईप छोटे छोटे आणि रोड खंदून ठेवण्यात आलेले आहे. म्हातारे माणसं, काही शाळेत सोडवण्यात जाणाऱ्या महिला यांना अपघात व्हायची शक्यता आहे. एकतर यांनी रोडचे कामं बनवले, कॉन्क्रिटीकरण केलं, आता परत ते खंदून ठेवायचे आणि त्याच्यानंतर परत ते कॉन्क्रिटिंग करायचं, त्याचे बिलं काढायचे. आणि मूळ मुद्दा म्हणजे भुयारी गटारांचं निकृष्ट काम, पाईपं मोठे घेतले पाहिजे. तर यासाठी आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. या कामात लवकरात लवकर नगरपालिकेने सुधारणा करावी आणि काम उत्कृष्ट दर्जाचं करावं. असं काही नाही झालं तर आम्ही सर्व आमचे शिवसेनेचे अध्यक्ष व नगरविकास मंत्री शिंदे साहेबांकडे जाऊन आम्ही ही तक्रार नोंदवणार आहोत. याची नगरपालिकेने, सी ओ साहेबांनी तसेच अध्यक्ष राजूभाऊंनी याची दखल घ्यावी अशी आमची नम्र विनंती.